दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ववाळी.
Hello friends, welcome to my new blog. तर फ्रेंड्स, आजपासून दिवाळीला सुरुवात झाली आणि आज आहे वसुबरस. तर आता इथे माझ्याकडे काय मूर्ती सुद्धा नाहीये, त्यामुळे मग मी आता जी म्हणजे दिवाळीची आपण सुरुवात करतो ना, रांगोळी, त्याच्यानंतर उंबरठा पुजणे, देवपूजा, हे सगळं केलेलं आहे. तर ते तुम्हाला थोडक्यात दाखवते.
तर मी इथे आता दारात झाडू मारून घेतलाय. दार सगळीकडे धुवायला गेलं तर मला इथे पाच सहा बकेटसुद्धा पुरत नाहीत, एवढं मोठं दार आहे. त्यामुळे मग मी आता थोडक्यात इथे पुसून वगैरे सगळं घेतलं. काल मी सगळं धुवून वगैरे घेतलं होतं. तर त्यानंतर मी इथे पूजा करून घेतली आणि डॉलीसुद्धा मला रांगोळीला मदत करत होती. तर इथे तुळशीची सुद्धा मी पूजा करून घेतली. तुळस माझी बाल्कनीमध्ये होती, पण आता दरवाजासमोरच ठेवायची असते म्हणून मग मी हिला समोर आणली आणि इथे छान इथे पूजा करून घेतली आणि रांगोळीसुद्धा काढून घेतली.
दरवाजा बंद कर. डॉली काय करायलास?
आता इथे मी उंबरठ्याला गुलाबजल आणि चंदन मिक्स करून उंबरठ्याला पूर्ण लावून घेतले. त्यानंतर इथे तुळशीची पण पूजा झाली. त्यानंतर आरतीसुद्धा करून घेतली आणि आता मी इथे रांगोळी वगैरे झालेलं आहे, बाहेरचं सगळं माझं काम झालं. आणि त्यानंतर मग मी आतली इथे माझ्या देवघरातली सुद्धा पूजा करून घेतली. तर आता इथे गायवासराची मूर्तीसुद्धा नसल्यामुळे मग आता मी माझ्या देवांचीच पूजा केली आणि दिवाळीची सुरुवात केली. तर आता त्यानंतर मी तुम्हाला डायरेक्ट सायंकाळीच दाखवते. तर आज होता शुक्रवार आणि मी भाजी आणायला गेले होते आणि येतानाच मी दिवाळीच्या फराळाचं सुद्धा थोडंसं साहित्य घेऊन आले. त्यानंतर सकाळी ना मला काय झालं माहिती आहे काय, कपडे वाळत घालताना इथे ना गांधील माशी होती आणि ती माझ्या हातालाच चावली आणि त्या हाताला चावल्यामुळे माझा दिवसभर हात सुजलेला, त्यामुळे मला ना काही दिवसभर चैनच निघलं नाही. तरी पण मी सायंकाळी थोडंसं बाजारात वगैरे गेले तर बघू शकता इथं माझा हात आता सुजलेला आहे, समोर पुढे सुद्धा सुजला आणि मागच्या साईडला सुद्धा सुजला आहे. तर ही गांधील माशी खूप वाईट चावली मला, त्या पडद्यावरच होती, मला दिसलंच नाही. आता हे आल्यानंतर आम्ही तिला डायरेक्ट जाळूनच टाकेन. ते तिनं छोटंसं घरटं बनवले. मी नीरजला एक डंपर आणलेला, तो तुम्हाला मी दाखवलाच नाही. तर बघा हा म्युझिक डंपर मी नीरजसाठी आणलेला. याला ना पाठीमागे ब्लूटूथ बसवलेला आहे, त्यामुळे हा ना जबरदस्त वाजतोय, आवाज खूपच येतोय याचा. तर मी याला ना म्हणजे सकाळ सकाळी आम्ही यूज करतोय, बाकी दिवसभर याला एक साईडलाच ठेवून दिलेला असते. आणि सायंकाळी चला थोडंसं म्हणजे मुलं ट्युशनला वगैरे गेली तर मग मी ह्याच्यावरती गाणी लावून छान काम घरातलं करून घेते. त्यासाठी मी खास आणला आहे. नीरजला मी ह्याला काही बाहेर वगैरे नेऊ देत नाही. तर बाजार सकाळी यांनी कॅन्टीनमधून पण आणला आणि कॅन्टीनमध्ये जे नव्हतं ते मी मग इथे बाहेरून आणलं. तर मोती साबणसुद्धा मला इथे भेटलेला आहे. मोती साबण दे दो असं म्हणल्यावर त्यांनी लगेचच दिला, पण उठण्याची मात्र मज्जाच झाली. मी उठणं हे क्या असं विचारलं, मग त्याला काही समजेना. मग आम्ही सांगितलं की नहाने के पहिले जो लगाते हैं ना diwali के टाइम वो दे दो. मग तो म्हणला अच्छा उबटन बोलते उसको बाई, याला उबटन असं म्हणतात बघा इथे.
आता अजून हा सगळा पसारा ठेवायचा आहे, तो ठेवते नंतर तुम्हाला दाखवते. इथे मी बघू शकता, इथे मी थोडीशी कोबीची भाजी करायला घातली, इथे शेवग्याच्या शेंगाची आमटी करायची आहे. हा टोमॅटो मला घालायचा होता याच्यामध्ये, कोबीमध्ये विसरले मी. आणि इथे कणिक, माझा हात ना एक मिनिट, हात माझा असा टुम फुगलाय, त्यामुळे मला असं काही करताच येईना झाले, हे बघू शकताय. तर फ्रेंड इथं आम्ही आता जेवायला बसले, इथे डॉल्या बसले, इथे मी आणि इथे नीरज. हे अजून आले नाहीत, हे आल्यानंतर जेवते.
जब तक कोई पोस्टिंग नहीं.
तर आजच्या जेवणामध्ये इथं शेवग्या शेंगाची आमटी, कोबी, थोडासा रायता बनवलाय आणि चपाती.
रायता एक नंबर, खूप छान. तसंच नवरात्री आली, तसंच रावण आलं, तसं आमच्या इथे diwali आली.
अच्छा,
जेवण खाणं झालं आणि त्यानंतर म्हटलं चला दोन दिवसापासून मी म्हणते की एक व्हिडिओ बनवायचा आहे बनवायचा, तर त्याची सगळी तयारी करू. हे पण आले होते, यांचं पण जेवण झालं आणि यांनासुद्धा मदतीला बसवलं. म्हटलं सगळ्यांचा हातभार लागला म्हणजे पटकनच होईल ना. तर बघा आता इथे मी साहित्य काय काय घेतले. बॉटल, एक ग्लास पाणी आणि चार ग्लास इथे मी काचेचे घेतले आहेत, वॉटर कलर घेतला आहे, त्यानंतर थर्माकॉलचे बॉल घेतलेत आणि फुलं घेतलेत.
तर आता इथे मला थोडा कापूस आणि तेलसुद्धा एक दोन तीन चमचे लागणार होतं. तर आता बघा मी या ग्लास मी हे ग्लास सुरुवातीला भरून घेतले, इथे कापूससुद्धा मी घेतलेला आहे. तर आता ह्या ग्लास भरलेत ना, याच्यामध्ये वेगवेगळे कलर टाकून घेते. आता जे कलर एकदम उठून दिसतात ना ते कलर मी यांना म्हटलं टाका तुमच्या चॉईसने. तर आता यांनी इथे कलर टाकलेले आहेत.
हे नक्की तुम्ही ट्राय करा दिवाळीत, नक्की नक्की.
हा, पाण्यावर चाल.
हे आमचा व्हिडिओ ताई बघणार ना आता, ताई आमचा व्हिडिओ आता ताई बघणार ना. ताई हे बघ आम्ही काय करते आता.
<laughs> तर दोन्ही मुलांना सुद्धा काम लावले, हे सुद्धा इथं करत आहेत. ह्या वाती लागणार आहेत आणि यातले आपल्याला हे तुकडे घ्यायचे थोडे थोडे, ते दाखवतेच मी आता. बघा इथे हे असे बाटलीचे तुकडे करून घेतलेत. आता यांना ना बरोबर गोल आकारामध्ये कट करून घेते.
मग गोलाकार कसं करायचं ते सेंटर मध्ये होल मम्मा ना
आता ना याला हे आम्ही छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत चार.
चार
आणि आता या पीस हे पीस आहेत ना, यांना होलं पाडायचे आहेत. कटरने मी होल पाडून घेते.
हे कटन होतं ना, हा मी खालून आलो.
कटरने होल ते
हे कटन
म्हटलं की बटन
अशा प्रकारे होल थोडं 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 होतंय.
ही वात घे. आता इथे वाती तयार करून घेतले, त्याला साईडला सगळं. चार सुद्धा दिवे किती छान वाटतात ना, जास्त हलवू नको.
वाव,
आता आपण काय करूया माहिती का, आता ना एक एक चमचा ह्याच्यावर तेल टाकून घ्यायचं.
एक नंबर.
तिकडेच ठेव, तिकडेच दाखव बरोबर. हा, अजिबात पाण्याला हात लावू नको बाळा. तेल टाकून घेतले मी आता. आता ह्या ज्या वाती आहेत ना, या वाती त्या तेलामध्ये भिजवून घ्यायच्या. हे आता मी तेलामध्ये भिजवून घेतली.
म्हणून मी माझ्याला लावणार. काय?
चल साईडला करा. हे बघा किती भारी दिसतायत बघा तेलावर चालणारे दिवे. ते मध्ये सेंटरला ठेव बाळा, मस्त वाटतंय ना. डल नीरज इकडे बघा,
छान
एक नंबर.
आणि गरम पण व्हायला नाहीये,
नाही होत ते राधा गरम.
त्यामुळे पाणी टाकलं आणि ते पाण्यावर चालायलंय.
हा.
असं वाटायला की कुठलं ड्रीम पूर्ण झालं. आणि दिवे पण.
तर फ्रेंड्स, आम्ही सुद्धा एक व्हिडिओ पाहिला होता आणि त्या व्हिडिओमधूनच मी हे शिकलेले आहे. मी काही असं स्वतःहून केलं नाही. तर म्हटलं की खूप भारी दिवे दिसतात, आपण सुद्धा ट्राय करू, म्हणून मग मी ते नुसतं ट्राय केलेलं आहे. मी असं म्हणत नाही की तुम्ही सुद्धा म्हणजे करा, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकताय. यासाठी काही जास्त मेहनत पण नाही आणि तेल पण जास्त खर्च होत नाही. हे बघा, तुम्ही हे दिवे असे करून दहा दिवस दिवाळी असते ना, दहा दिवस ठेवू शकताय. यातलं ना पाणी काढायचं नाही, नाहीतर यातलं म्हणजे फुलं वगैरे ही पण काढायची नाहीत, हे असेच ठेवायचे. विजले ना की आत आणून ठेवायचे, असं करायचं. आता लक्ष्मीपूजनच्या वेळी वगैरे असं साईडने आपण सजवलं ना ह्या दिव्याने तर किती भारी दिसणार आहे. आणि दारात उंबऱ्याजवळ सुद्धा ठेवला एखादा ग्लास तर खूप मस्त दिसणार आहे. दिवे विजत आले ना की वातींवरती एक दोन तीन थेंब फक्त तेल टाकायचं, दिवे पुन्हा लागतात. तर अशा प्रकारे हे पाण्यावर चालणारे दिवे आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.